One face at center.
महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रमंडळांचं हार्दिक स्वागत आहे. विशेष करून दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नॉलेजेबल हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. मग ते स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील किंवा उच्च शिक्षण घेत असलेले दिव्यांग विद्यार्थी असतील, या सर्वच दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता इम्पॉर्टंट व्हिडिओ आज मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तुमच्यापैकी बरेचसे विद्यार्थी मित्रमंडळी स्पर्धा परीक्षेची किंवा उच्च शिक्षणाची तयारी तुम्ही नक्कीच करत असाल, तर आजचा व्हिडिओ तुमच्याकरिता आज खास आहे. बऱ्याचदा आपल्याला वेळेवर लेखणी मिळत नाही, म्हणजे लेखनिक त्याला आपण इंग्लिशमध्ये रायटर असं बोलतो, बरोबर ना? कसं होतं की मित्रांनो, बऱ्याचशा सेंटरवर रायटर उपलब्ध नसतात किंवा त्या लोकांकडून रायटर उपलब्ध करून दिले जातात. पण या लेखनिक जी आर मध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की तुम्ही हवं असलेला रायटर सोबत घेऊन जाऊ शकता, पण याकरिता शर्त आणि अटी आहेत. ते शर्त आणि अट काय आहे? जर तुम्ही बारावीमध्ये शिकत असाल तर तुमचा रायटर हा अकरावीतला असला पाहिजे. म्हणजे उमेदवार जो आहे परीक्षेकरिता जो उमेदवार योग्य आहे अशा उमेदवाराला एक वर्ग खाली असलेला रायटर घेणं अनिवार्य आहे. मग हे लेखनिक जी जो रायटर आहे हे कोणाला मिळणार आहे? जी व्यक्ती अंध आहेत, जी व्यक्ती म्हणजे विद्यार्थी, इथे व्यक्ती म्हणजे विद्यार्थी, हा शब्दशः अर्थ काढू नका, ठीक आहे ना? कधी कधी बोलताना इकडे तिकडे होऊन जातं, त्याबद्दल क्षमा करा, ठीक आहे. हा, तर कोणकोणत्या विद्यार्थ्याला लेखनिक घेता येतो? यामध्ये अंध म्हणजे दृष्टीहीन असलेली विद्यार्थी, त्यानंतर दोनही हात नसलेले किंवा सेरेब्रल पाल्सी अशा विद्यार्थ्यांकरिता रायटर उपलब्ध करून दिले जातात किंवा तुम्ही स्वतः रायटर घेऊन जाऊ शकता. आणि यामध्ये इतर जे कोणी दिव्यांग असतील, म्हणजे कोणी पायाने असतात, कोणी हाताने, कोणी म्हणजे मानसिक ग्रस्त असलेले काही व्यक्ती असतात, मग अशा लाभार्थ्यांकरिता जर रायटर उपलब्ध करून घ्यायचा असेल तर त्याला शासकीय वैद्यकीय सर्टिफिकेट म्हणजेच अपंगत्वाचे प्रमाणपत्र काढणे गरजेचे आहे.
इथे अपंगत्वाचं प्रमाणपत्र प्रत्येक विद्यार्थ्यांना लागू होते जे विद्यार्थी दिव्यांग आहेत, बरोबर ना. महाराष्ट्रामध्ये एम पी एस सी सारख्या ज्या एक्झाम असतात त्या एक्झाम क्रॅक व्हाव्यात म्हणून महाराष्ट्र सरकारने दोन हजार एकवीस या वर्षी हे परिपत्रक काढलेलं आहे मित्रांनो. आणि यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत. दोन हजार तेवीस मध्ये जिल्हा परिषद सारख्या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्ही हा जी आर म्हणजेच हा शासन निर्णय जो आहे तो तुम्ही उपयोगात आणू शकता, वापर वापर करू शकता आणि या शासन निर्णयाचा तुम्ही फायदा म्हणजेच लाभ घेऊ शकता मित्रांनो. पण रायटर एक वर्ग कमी असला पाहिजे. उदाहरण तुम्हाला सांगितलेलंच आहे, परीक्षार्थी जो आहे पेपर देणारा ते बारावीला असेल तर रायटर हा अकरावीचा असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या विषयाचा तपशील शासन निर्णय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे, तो तुम्ही डाउनलोड करून तुमच्याजवळ ठेवा आणि वाचायचा असेल तरी सुद्धा तुम्ही हा शासन निर्णय वाचू शकता. डाउनलोड करून स्टोअर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये या शासन निर्णयाची गरज पडू शकते मित्रांनो. आणि हो, या शासन निर्णयाबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये न्यू जी आर अपडेट आपल्या यूट्यूब चॅनल सॉरी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे आणि त्याचबरोबर फेसबुक चॅनलची सुद्धा लिंक आहे, दोन्हीही जॉईन करा. फेसबुक जॉईन नाही केलं तरी चालेल, पण न्यू जी आर अपडेट या ग्रुपला जॉईन करा. आणि जर तुम्हाला कुठली माहिती हवी असेल, नवीन कुठल्या योजनेविषयी माहिती घ्यायची असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा. मला प्रतीक्षा असणार आहे की तुम्ही कमेंट काय करता आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर हवा आहे याविषयी सुद्धा कळवा. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून अपलोड होणाऱ्या व्हिडिओचे प्रत्येक नोटिफिकेशन दररोज सकाळी आठ वाजता तुम्हाला मिळेल. कमेंट करा, शेअर करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.